तर नमस्कार मित्रांनो, तुमचं शेतकरी ब्रँड या यूट्यूब चॅनलवर सर स्वागत आहे. तर आता आपण आलेलो आहे, जरा आपण गेलतो गावाला आणि आता आपण निघालेलो आहे माघारी. तर तुम्हाला मी एक असं रहस्य सांगणार आहे, जिथं आपलं एक संध्याकाळी 8 वाजता लग्नाचं वऱ्हाड निघालेलं माघारी घरी आणि ते मध्येच गायब झालं. तर आपण पुढं पाहू शकता, ही आपला पार्टनर आहे, ही आपली SS आहे बाईक. आणि पुढं तुम्ही पाहू शकता, तिथं मध्यंतरी तिथं बघा एक डोंगर आहे, त्याला तिथं म्हणजे असं एक गुफा आहे, तिथं 50 एक तरस आहे ती आणि एक 10-12 अस्वल आहेत. तर तुम्ही पाहू शकता, आता आपण निघालेला आहे गाडीवरनं. तर मयूर, तू स्टार्टर मार भावा. तर खूप आता मला तर खूप भीती वाटते तिथं जायची, तर खूप वारं सुटते. हा बघू शकता डेंजर कसा आहे, ह्या वाघाला सगळे येतात आणि मांजरं सगळे. आता निघालेलो आहे मित्रांनो, आता आपण आणलाय इथनं पुढं एक वऱ्हाड गायब झालं लग्नाचं. न गेलं मित्रांनो, परत ते घरी पोहोचलंच नाही. पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आपण आलेलो आहे तिथून आहे, तुम्हाला ती जागा दाखवलेली आहे तिथं आपलं लग्नाचं वऱ्हाड गायब झालं. पुढे एक अशी जागा आहे मित्रांनो, अजून एक दाखवणार. तर संध्याकाळी 12 वाजले की 12 नाग एकत्र येतात आणि 12च्या पुढं कोण येईल त्याला चावतात. असं तुम्हाला एक पुढं दाखवतो मी. तर आता आपण इथनं एका प्रवासातनं जर आपण बाहेर आलो आहे, पुढं तुम्हाला मी दाखवतो काय होतंय काय. आपण पोहोचणार आहे. संध्याकाळी 12 वाजता 12 नाग येतात तिथं. तुम्हाला आता मी व्हिडिओ चालू करून दाखवतो, व्हिडिओ कॉल करत नाही. आता वाजले आहेत संध्याकाळच्या 5:30, म्हणजे सायंकाळच्या 5:30 आपण आलो आहे. तर तुम्ही ते थोडं हे खांब पाहू शकता, इथं संध्याकाळची 12 नाग येतात. जर 12च्या पुढे कोणाला यायचं असेल तर त्या नागांना दही आणि तुपाचा काला लागतो, नाही तर ते नाग इथून जाऊ देत नाही. तुम्हाला आता मी दाखवलं मित्रांनो. तर अशा प्रकारे सगळं झालं. तर आता आपण जाणार आहे घरी. तर मित्रांनो, इथंच आपलं व्लॉग एंड होतोय. तर तुम्हाला आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.